नमस्कार, आज आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांची कथा पाहणार आहोत. अत्री ऋषी आणि अनसुया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू हे होत. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होत. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे तेच पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजा नगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन 1378 ते 1458 हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्री वल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. तसेच 1457च्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळीवनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे 300 वर्षांनी कर्दळीवनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होत. ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरे सत्पुरुष असून दत्ताच्या विभूतिमत्वाचा ते चौथे अवतार मानले जातात. श्री दत्तसंप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ दासोपंत, माणिकप्रभू, नारायण महाराज जालवणकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी असे अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थांनी स्वतःचं मूळ पुरुष वडाचे झाड, नगर हे वसतिस्थान आणि नाव नृसिंह भाण असे भक्तांना सांगितल्याने दत्तसंप्रदायात श्री स्वामी समर्थ, त्यामुळे दत्तभक्त हे स्वामीभक्त झाले. एके दिवशी एक लाकूडतोड्या लाकूड तोडताना त्याचा घाव चुकला आणि तो वारुळावर पडला. त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ प्रकट झाले असे सांगितले जाते. लाकडे तोडताना कुऱ्हाडीचा घाव वारुळावर बसला व तो श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर लागून श्री स्वामी समर्थ समाधीतून जागे झाले. तो कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत असे. श्री स्वामी समर्थ तेथून श्री काशीक्षेत्री प्रकट झाले. तेथून गंगाकाठाने कलकत्ता, जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम श्री स्वामी समर्थ मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. ते रानात वास्तव्य करीत. क्वचितच गावात येत. गावात एक ब्राह्मण कुटुंब होते. ते श्री स्वामी महाराज गावात आले की भोजन देत. मंगळवेढे येथील वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या ठिकाणी वास्तव्य करून श्री अक्कलकोट येथे आले. त्यावेळी 3 दिवस स्वामींनी अन्न ग्रहण केले नव्हते. चोळाप्पा याने स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना भोजन दिले. त्यावेळपासून श्री चोळाप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य झाले. चोळाप्पांच्या घरातील मंडळी त्यांना एक वेडा घरात आणून ठेवला आहे असे म्हणत. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळीस येऊ लागली व लोक स्वामीदर्शनास येऊ लागले. राजेसाहेब भोसले यांचीही श्रीस्वामींवर दृढ भक्ती झाली. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात कधीकधी जात व एखाद्या वेळी त्यांचा राजवाड्यातच चार-चार दिवस मुक्काम असे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. हे खंडोबाचे देऊळ सध्याच्या ST stand समोर आहे. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. ते सिद्ध पुरुष होते. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप, रास मीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःच सांगितली आहे. शिष्यद्वय श्री बाळप्पा व श्री चोळप्पा यांच्यावरही त्यांनी कृपा केली. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजःपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते आजानुबाहू होते. तेथून स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले. विविध ठिकाणी ते विविध नावांनी प्रसिद्ध होते. नंतर ते मंगळवेढ्यात आले. त्यानंतर ते अक्कलकोट या ठिकाणी आले आणि शेवटपर्यंत तेथेच होते. सर्वसामान्य भाविक भक्तांना त्यांनी आपलेसे केले. सर्व जातीपातीचे, बहुजन समाजाचे आणि धर्माचे लोक त्यांच्याभोवती गोळा झाले. त्यांचे बाह्य आचरण काहीवेळा बालक भावाचे तर काहीवेळा अतिशय रुद्र असे होते. त्यांनी अनेकांचा अहंकार दूर केला. अनेकांना सन्मार्गाला लावले. ज्याचा जसा अधिकार त्याप्रमाणे त्याच्यावर कृपा केली. असे आपले हे स्वामी समर्थ महाराज. निर्भीडता, स्पष्टवक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना त्यांनी आपलेसे केले. त्यांच्या कार्यकाळात देशात इंग्रजांचा अंमल होता. इंग्रज शासनाच्या वरवंट्यामध्ये जनता भरडत होती. तिचा आत्मसन्मान त्यांनी जागृत केला. त्यांच्या भक्तांमध्ये हिंदूंप्रमाणेच मुसलमान, ख्रिश्चन इत्यादी धर्माचे लोकही सामील होते. त्यांच्याभोवती मोठा शिष्य परिवार तयार झाला होता. प्रत्येक शिष्याला त्यांनी त्याच्या त्याच्या क्षमतेनुसार कार्य दिले आणि परंपरेची पताका दिली. श्री स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे श्री स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. यातील प्रमुख शिष्य कोल्हापूरचे कुंभारस्वामी, पुण्याचे बीडकर महाराज, मुंबईचे श्री तात महाराज. आळंदीचे श्री नृसिंह सरस्वती, श्री शंकर महाराज, श्री वामनबुवा, श्री गुलाबराव महाराज, तसेच श्री केळकरबुवा, श्री स्वामीसुत, श्री आनंद भारती, श्री गजानन महाराज, श्री मोरे दादा, श्री आनंदनाथ महाराज हे आहेत. या शिष्यांनी विविध ठिकाणी श्री स्वामी समर्थांचे मठ स्थापन केले आहेत. तसेच श्री स्वामी मंदिरे आणि सेवा केंद्रे सुरू केली आहेत. श्री नृसिंह सरस्वती ज्या कर्दलीवनात श्री स्वामींच्या अवतारीत प्रकटले, आपण कोठून आला या प्रश्नाला उत्तर देताना श्री स्वामींनी सांगितले, प्रथम आम्ही कर्दलीवनातून आलो, निघालो. पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहरे पाहिली. बांगलादेश हिंडून कालीदेवीचे दर्शन घेतले. गंगा तटाकाने फिरत फिरत हरिद्वार व केदारेश्वर पाहिले. पुढे आम्ही गोदातटाकास आलो. गोदावरीचे स्नान करून हिंडत हिंडत हैदराबादेस गेलो. तेथे काही दिवस राहून नंतर पंढरपूर व बेगमपूर येथे चालत जाऊन हिंडत मोहोळास आलो. तेथून सोलापुरास आलो. तेथे काही महिने राहून अक्कलकोटास आलो. तो इथेच आहे. कै. ग. ब. मुळेकर लिखित श्री स्वामी महाराज चरित्र, पान 5. श्री स्वामी महाराज मंगळवेढ्यात प्रकटले याविषयीचा ऐतिहासिक संदर्भ चरित्रकारांनी नोंदवला आहे. शके 1760त स्वामी जगदुद्धारार्थ प्रकटले मंगळवेढ्यात साक्षात दत्त अवतारे. एकदा कलकत्त्याचे एक इंग्रज बॅरिस्टर, एक पारसी गृहस्थ त्यांच्या दर्शनास आले असता आपण येथे कोठून आलात असा साहेबांनी भीत भीत त्यांस प्रश्न विचारला. तेव्हा स्वामींनी उत्तर दिले ते असे, प्रथम आम्ही कर्दलीवनातून निघालो. पुढे फिरत फिरत हरिद्वार व केदारेश्वर पाहिले. पुढे स्वामींनी गावांची व तीर्थक्षेत्रांची शेकडो नावे घेतली. पुढे गोदातटाक हिंडत हिंडत दक्षिण हैदराबादेस गेलो. तेथून मंगळवेढे, पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ, सोलापूर अशा गावी राहत राहत अक्कलकोटास आलो.
अक्कल से खुदा पहचानना ह्या बोधवचनाची लोकांना स्मृती राहावी म्हणून काय स्वामी अक्कलकोटास येऊन प्रकट झाले असा कोटिक्रम कोणी करतात व त्यास त्यांच्या चरित्रातील एका गोष्टीचा दाखला देतात. एकदा कोणी एका मोगलाईतील श्रेष्ठ दर्जाच्या सय्यदाने स्वामींच्या मठाशी येऊन "क्यों जी, ये अक्कलकोट के स्वामी कहाँ हैं?" असे विचारले. तेव्हा त्यास स्वामींनी नेहमीच्या फटकळ भाषेत उत्तर दिले, "स्वामी बैठे पर स्वामी तो अक्कलकोट में है, यहाँ क्या देखता है?" या स्वामींच्या उत्तराने तो सय्यद समजावयाचे ते समजून एकदम आश्चर्यचकित झाला. तटस्थ झाला. घटकाभर त्याची उभ्या उभ्याच समाधी लागल्याप्रमाणे दिसून आले. त्यातून तो पूर्वस्थितीवर आल्यावर त्याने मुक्तकंठाने स्वामींचे स्तोत्र गायले व आजपर्यंत अनेक साधने केली, पण हा आनंदानुभव मिळाला नाही. अनेक अवलियांस यापूर्वी पाहिले, पण आज साक्षात खुदाचेच दर्शन झाले. उसीलिए अक्कल के अंदर हर देह में साहेब को सच्चा देख लिया. सब जनम का सार्थक हुआ. पलके में दरिया माफक हो गया. किस्मत की बात है. मैं आपका बंदा हूँ. इत्यादी धन्योद्गार काढले. यावरून श्रीगुरूंचे निवासस्थान अक्कलकोटास किंवा प्रज्ञापुरी हेच योग्य, असे स्वामींचे भक्त म्हणू लागले. तसेच. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.